नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल मिल्कशेक बनवणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक सफरचंद साल काढून अशा प्रकारे क्यूबमध्ये कट करून घेतलेला आहे. एक चमचा इथे मी मनुके घातलेले आहेत. यामध्ये आपण तीन ते चार काजू घालणार आहोत व यासोबतच तीन ते चार इथे मी बदाम घेतलेले आहेत. दोन ते तीन आपण यामध्ये खजूर यातली बी काढून घालणार आहोत. एक केळं आपण अशा प्रकारे स्लाइस करून या मिक्सरच्या जारमध्ये घालत आहोत. आता आपण यामध्ये एक ग्लास फ्रीजमध्ये व्यवस्थित गरम करून थंड करून घेतलेलं दूध घालणार आहोत. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर दोन चमचे साखर घालू शकता. तीन ते चार इथे मी आईस क्यूब घातलेले आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये याचा मस्तपैकी मिल्कशेक तयार करून घेऊयात. या उपवासामध्ये तुम्ही हा मिल्कशेक नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागतो व अशाच भरपूर उपवासाच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Upvas recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.